त्यांना देणं घेणं नाही सगळ्यात मात्र त्यांना राजकारणासाठी ओबीसीचा वापर करायचा सभाला गर्दी करायची मोर्चाला गर्दी करायची ओबीसी नेत्याची ते धरपड तेवढ्यासाठी चालू आहे ओबीसीच्या हितासाठी नाही आणि दुसरा मुद्दा तो ज्या कोणी रद्द करू शकत नाही जातवान कुंदी जातवान कुंदी मराठा हे नाही ऐकून घेऊ शकत लोग काय म्हणते त्यांना इथं वयाचं असेल तरी त्यांचं झिंद येतो असले स्वाभिमानी विकलेले नामी नाही बघितले कुणबी नाही बघितला मराठा बी नाही बघितला आत्तापर्यंत नाही बघितला जेव्हा आपल्याला कसले घाण दिसणे द्यायला लागलाय अवमान करायला लागलाय घेणवायला लागलेत काय काय वडे भाऊला तरी हे तिथंच लाळ होती या काढा लाथ आणि ठोकील नाचा सरक म्हणून बाजूला जातवान कुणबी मी मराठा महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला शेतकऱ्यांना सगळ्या बांधवांना तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रतिनिधी बांधवांना इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून सगळ्यांना अगोदर खूप खूप शुभेच्छा देतो शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारनं दिलेला नुकसान भरपाईचा निधी आलाच नाही शेतकऱ्यावरती संकट आले संसार उद्ध्वस्त झालेत त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती पुन्हा संकटाचे भोग सरकारमुळे शेतकऱ्यांना भोगायला नको होते परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणार सरकार आहे आणि हे आज हे नुसते हेच नाही तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पदरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची द्यायचं काहीच नाही त्याला एक मन सुद्धा आहे पण आज चांगल्या दिवशी मला ती सांगायची नाही नसता ते आशाला लावायचं आणि पुढं आहे बघा टिंबटिंब दाखवायची अशी हो सोय आता ते शेतकऱ्यालाच यांना दाखवावं लागणार आहे एखाद आशाला लावायचं आणि टिंबटिंब काय आहे ना तर ते आता दाखवाच लागणार आहे शेतकऱ्यांना आपण लढू दिवाळी पाडवा भाऊबी झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकरी यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना अध्यक्षांना आपण अंतर्वलीत बोलून घेऊ चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लो मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावच लागणार आहेत सरकारची त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही ना जसे सत्तर वर्षे गेले तसे अनेक पिढी आपल्या पुढच्या सुद्धा जाते आता नाही जाऊ द्यायची एकदा सगळ्यांनी ताकद लावायची शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलन तो भारायचं ती राजकीय अस्तित्वासाठी चाललंय त्यांचं ओबीसीच त्यांना देणं घेणं नाही सगळ्यात महत्वाचं त्यांना राजकारणासाठी ओबीसीचा वापर करायचा सभाला गर्दी करायची मोर्चाला गर्दी करायची ओबीसी नेत्याची धडपड फक्त तेवढ्यासाठी चालू आहे ओबीसीच्या हितासाठी नाही आणि दुसरा मुद्दा तो जे आर कोणी रद्द करू शकत नाही कोणाच्या बापाचे टप्पर नाही त्याला हात लावायचे मी आहे इथं मी बघतो ना कोण कोण काय काय के त्या आर मुळे मराठवाड्यातला मराठा एक ना एक दिवस सगळं आरक्षणात जाणार पुरा कोणी राहत नाही आणि बावनकुळे साहेब ते म्हणणं आहे तुमचं की त्यांच्या पाच जिल्ह्यासाठी मग मराठवाड्यात पाचच जिल्हे होते पहिले आता ते आठ झाले आता जे आरच त्याच्यासाठी आहे ना आता सातारा संस्थांसाठी पश्चिम महाराष्ट्रासाठी निघत मी चाललोय बरोबर आणि मराठ्यांनी दम्मा दम्माने जावं ही सुद्धा माझी अपेक्षा नाही आमचं तर खरंय आम्हाला माहित नाही फक्त तात्पुरता आनंद नको आहे याच्यातला मी मला खरं ती लागते जे फडणवीस साहेबांवरती मराठ्यांचा विश्वास बसला तो डळू देऊ नये त्यांनी आमची एवढीच अपेक्षा आहे मराठवाड्यातला मराठा त्याला प्रमाणपत्र वितरित होणं गरजेचं जी आहे जे आरचा ओके योग्य आहे त्याचं काही टेन्शन नाही तो बिघाडला बी थोडाफार जे आर तरी त्याला सुधारित करायची जबाबदारी सरकारनं उचललेली आहे त्याचं काही टेन्शन नाही आम्हाला प्रमाणपत्र वितरित पाहिजे नाही तर फडणवीस साहेबांना असं वाटलं इकडे ओबीशीला आम्ही म्हणतो तुम्हाला का लागत नाही म्हणजे ओबीसी खुश मतदानापुरता आणि मराठ्याला सांगत तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मतदानापुरता मराठा खुश हे माझ्यापैकी चलत नसत तुम्ही खुशच करणार आम्ही तुम्हाला पण आमचे प्रमाणपत्र सुद्धा आम्हाला मिळाले पाहिजे जो आम्हाला देईल त्याच्यासाठी मराठी सुद्धा ताकते ना त्याच्या मागोबा राहणार पण तात्पुरता आनंद आपल्यापैकी जमत नाही हा तुम्ही जे आर काढला त्याचं कौतुकच केलं आम्ही त्यात काय पण प्रमाणपत्र आम्हाला वितरित होणं गरजेचं आहे तुम्हाला डाव वाटत असेल आम्ही ओ विषयला म्हणून तो धक्का लागत नाही म्हणजे तुमच्याकडेच राहणार मग मराठा सांगितलं तुम्हाला जे आर दिलाय म्हणजे मराठी तुमच्याकडेच राहणार मग ह्या भ्रमात मात्र राहू नका कारण इथं मनोज जरा हे लक्षात ठेवायचं मी तात्पुरत्या आनंदावर जगत नाही मला प्रमाणपत्र वितरित पाहिजेत जे आर एकदम ओके त्याच्याबद्दल फडणवीस साहेबांचं कौतुकाचे त्या तायवडे भाऊला एकच सांगणार आमचं फक्त बाकीचं नाही त्यांनी इतक्या दिवशी विरोध केला आम्ही त्यांना बोललो नाही एक शब्दानं कारण ते वयानं मोठे दिसते ज्येष्ठ दिसतात ते आहे आम्हाला पण नव्हतं यांनीच सांगितलं की ते कुणबी मराठा आहेत म्हणून आधी माहीत बी नव्हतं बरं ठीक आहे कुणबी मराठा असून तुम्ही तिकडं का लढत नव्हतो कारण एक तर तुम्ही जिजाऊच्या भूमीतले आहेत आणि जिजाऊच्या भूमीनं या राज्यातल्या मराठ्यावर किंवा शेतकऱ्यावर किंवा सगळ्या जाती धर्मावर कधी अन्याय होऊ दिला आणि तुम्ही त्या भूमीतले आमचं दीडशे वर्षाचं आरक्षण नोंदी असून सुद्धा तुम्ही विरोध करताय म्हणजे आम्हाला तुमच्याबद्दल ना आता ती घराणा जी असते ना ती यायला लागली त्याचं कारण पण तसंच आहे तुम्ही त्यांच्या कोणीच राहा हरकत नाही अरे पण तुम्ही कोणी त्याचे काय बोलते तर राहतो मला की जातवान कुणबी जातवान कुणबी मराठा हे नाही ऐकून घेऊ शकत बोग शेण काय म्हणते त्यांना इतकं वयाचं असो तरी त्यांस झेंडत येत असले स्वाभिमानी विकलेले ना आम्ही नाही बघितली आणखीन कुणबी नाही बघितला मराठा बी नाही बघितला आणखी आतापर्यंत नाही बघितला अरे जेव्हा आपल्याला कसले घाण दुसणे द्यायला लागलाय अवमान करायला लागला हिनवायला लागलेत या ताई वडे भाऊला तरी हे तिथंच लाळ घोटीत येत एखादा लाथारी ठोकील ना चाल सरक म्हणून बाजूला जातवान कुणबी आहे मी मराठा मी सत्याच्याच बाजूने बोलणार मराठे हे पूर्वीपासून कुणबीत येत आता मी इथून पुढं म्हणणारच ते म्हणा सोडून जे याला घाण घाण बोलते त्यांच्याच बाजून राहते काय असले कुणबी मराठे हे नाही बघितले आम्ही जातवाना चल कुणबी मराठा सहनच नाही करू शकत चुक आहेुकत नाही तर काय घाण ब ज्याच्या गुंडात तेच घाण तुमचे टिंगल उडवाले तेच तुम्हाला हिनवायला लागले जातवान कुणबी राहू शकत नाही अशा ठिकाणी अशा ठिकाणी राहू शकत नाही आणि जातवान मराठा बी नाही राहू शकत कारण आम्ही दोन्ही एकच आहेत कोणबी मराठा वेगळा नाही आत्ता माहीत झालो आम्हाला हे कोणबी मराठा आहे म्हणून माहित पण नव्हतं आम्हाला वाटलं तेच एक चाललंय त्यांचा वाजवतोय नागारा तिकडे चलू दे वळले हिवळी अरे पण तू जिजाऊच्या भूमीतले तुम्ही आमचे आहेत बरं तुम्ही आम ते आमच्या असून त्यांच्या कुंकला लाडा पण तुम्हाला सन्मान पाहिजे ना हिनवायला तो या वयात जर असं हिनविले ना यायला आमच्या सारखा तुटून पडला असता नाही केली नाही परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा काय आपल्या लेकरांना वर्षातून एकदा येते जसं होईल तसं आपलं तुटकी मुटकी कशी आपली दिवाळी साजरी करावी कोणाचं ऐकून लेकर नर्वस होते आहेत संकट हे आपल्या पाठीला पोहोचले जसं असेल तसं दोन घास गोड लेकरांना खाऊ घालावेत कारण त्या येणाऱ्या सोयाबीन मधून येणाऱ्या कापसातून आमच्या लेकरांना थोडेफार कपडे मिळणार होते दोन गाज गोड मिळणार होते पण आता शेतकऱ्यांचे कुटुंबच उद्ध्वस्त झाले सगळे आणि शेतकरी शेतकऱ्यांना मुद्दाम सरकारही निधी देत नाहीये मदत करत नाहीये मुद्दाम अडचणीत आणत आहे जाणून बुजून तात्पुरता आनंद देत आहे यांचे कपडे आपल्याला सगळ्या शेतकऱ्याला शेतकरी नेत्याला एकत्र येऊन सरकारचे कपडे फाडावेच लागणार आहेत आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी उभा राहावाच लागणार आहे त्याच्याशिवाय पर्याय ना, नाही आणि एकदा सगळ्यांनी पक्ष सत्ता संघटना हे सगळं सोडून एक जसे मराठी एकत्र आले होते तसं ताकतेने एकत्र यायचं आणि शेतकऱ्याचा सन्मान वाढवायचा नसता पुढच्या पिढ्या सुद्धा शेतकऱ्याच्या बर्बाद होऊ शकतात त्याचं हे चर जाऊ नका त्याचं हे चरला चांगला जात नाही अली बाबा अल कसला गावून दिसतो तो घुरट ते ठसकं बघितलं फास फटाका वाजत नाही नुसतं मागून धरून निघतो तुम्ही बघितला की नाही मलला माहित तसा घुरट्ट वास सोडित होती मागून एखादं बरं ठुसका सोडलेलं वाजत नसतं पण सगळ्याला घराच्या बाहेरच काढित होती नागदा होऊन असं तसं आहे ते ठुसकं ठुसका फटाकडा येते